नमस्कार, माझं नाव तेजश्री पोखरकर. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि EFT trainer आहे. आज आपण Anita Moorjani यांचं एक पुस्तक समजून घेऊया. थोडक्यात सांगते, पण शेवटपर्यंत जरूर ऐका. ज्यांना स्पिरिच्युअलिटीमध्ये इंटरेस्ट आहेत आणि त्यांना जाणून घ्यायचं आहे अध्यात्म, तर अगदी अंगावर शहारा आणणारं असं पुस्तक आहे. तर Anita Moorjani या लेखिकेची रिअल स्टोरी आहे. म्हणजे NDE हा शब्द बऱ्याच जणांना नवीन असेल, तर NDE म्हणजे नियर डेथ एक्सपिरियन्स. तर Anita Moorjaniचा नियर डेथ एक्सपिरियन्स म्हणजे मृत्यूनंतरचा अनुभव जो त्यांनी अनुभवला, मग तो सगळा अनुभव त्यांनी अगदी डिटेलमध्ये या पुस्तकात एक्सप्लेन केलेला आहे. त्या बुकचं नाव आहे Dying to Be Me. त्याचं मराठी व्हर्जन आहे आणि त्या दिवशी माझा मृत्यू झाला. तर त्या पुस्तकामध्ये त्यांनी डिटेल जर्नी, त्यांच्या कॅन्सरच्या रोगाची डिटेल जर्नी, 4 वर्षापर्यंत म्हणजे 4-5 वर्षाचा त्यांचा त्या रोगाशी असणारा संघर्ष, त्या आजाराशी झालेला संघर्ष, आणि मग एके दिवशी ज्या दिवशी शी डाईड, म्हणजे मग त्यांना जेव्हा त्यांनी मग त्याच्यानंतर स्वतःचं ती बॉडी, स्वतःचं ते मेलेलं शरीर त्यांनी ते बेडवरती पाहिलं आणि त्या क्षणी त्यांना म्हणजे एक वेगळा विलक्षण अनुभूती झाली, म्हणजे शरीराच्या पलीकडची अनुभूती त्यांना झाली, एक साक्षात्कार झाला. मग तिथे त्यांनी एका वेगळ्या हायर स्पेक्ट्रममध्ये एंटर केलं. तिथे गेल्यावरती त्यांना त्यांचे दिवंगत वडील भेटले, वडिलांशी त्यांची गाठभेट झाली. त्यांची एक मेलेली मैत्रीण त्या स्पेक्ट्रममध्ये, हायर स्पेक्ट्रममध्ये त्यांना भेटली, तिच्याशी गाठभेट झाली. आणि त्या स्पेक्ट्रममध्ये म्हणजे ह्या शरीराच्या पलीकडचा अनुभव घेत असताना म्हणजे त्यांना दिसत होतं की त्यांचा स्वतःचा नवरा त्यांच्या छातीवरती डोकं ठेवून रडतोय, त्यांच्या म्हणजे मृत्यूच्या आकांताने रडतोय, त्यांची आई तिथे उभी आहे, त्यांना त्यांच्या आईंना ती त्यांच्या मृत्यूच्या कल्पना सहन होत नाही आहे, त्यांचा भाऊ म्हणजे इंडियामधून निघाला आहे त्यांना तिथे भेटायला यायला, त्याने तिकीट वगैरे काढले. ह्या सगळ्या आणि त्याच्या आधी म्हणजे डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या नवऱ्याला जे काही सगळं सांगितलं की आता तुम्ही पेशंट्स वगैरे, तुम्ही तुमचे नातेवाईक वगैरे बोलवा, there is no guarantee वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अनुभवल्या, ऐकल्या.
आणि त्यांचा जेव्हा तर तो जो अनुभव आहे त्यांनी शेअर केलेला आहे सगळा डिटेलमध्ये. पण जेव्हा त्यांचा नवरा रडत होता तेव्हा त्यांना नवऱ्याला असं खूप सांगू वाटत होतं की डॅनी प्लीज don't cry, म्हणजे त्या बॉडीमध्ये मी जेव्हा होते तेव्हा तिथं मी ज्या यातना भोगल्यात, जो त्रास मी त्या आजाराचा सहन केला आहे, त्या बॉडीने जे सफर केला आहे, मला तिथे परत यायचं नाही आहे. मी इथे जे आहे ह्या स्पेक्ट्रममध्ये जो नितळ आनंद आहे, सुख आहे, एक प्रेमाची जी भावना आहे, त्या भावनेमध्ये मी खूप सुखावली. मला आता कोणताही म्हणजे त्या आजाराचा त्रास नाही आहे किंवा कोणतंही दुःख मला नाही आहे, कसलीही काळजी मला नाही आहे, चिंता नाही आहे, तर मी इथे खूप खुश आहे. तू रडू नकोस माझ्यासाठी, आपण सगळे कायम एकत्र राहू, ऑलवेज एक राहू असं. त्यांना हे नवऱ्याला खूप सांगायची इच्छा होती, हे त्यांनी ते त्या पुस्तकामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आणि जेव्हा त्या वडिलांना भेटल्या वेगळ्या डायमेन्शन्समध्ये, तिथे मग त्यांना वडिलांशी गाठभेट झाली. मग त्यांना चॉईस होता की Anita Moorjani यांना की परत त्या बॉडीमध्ये यायचं आहे किंवा त्या स्पेक्ट्रममध्ये राहायचं आहे. तर त्यांची अजिबात इच्छा नव्हती परत ह्या शरीरामध्ये यायची, त्या बॉडीमध्ये येऊन तो त्रास अगेन त्या यातना सहन करायची. सो त्यांना वाटत होतं की आपण इथेच राहावं, हेच खूप छान आहे. पण मग कुठेतरी एक इन्साईट त्यांना मिळाला, रिअलाईज झाला की नाही, आपले अजून बरेच कार्य बाकी आहेत, आपल्याला ह्या समाजासाठी आपलं काहीतरी योगदान आहे, ते कार्य एक आपलं पेंडिंग आहे आणि ह्या समाजाला मदत करण्यासाठी मला परत त्या बॉडीमध्ये जायचं आहे. मग जेव्हा त्यांनी यायचा निर्णय त्या शरीरामध्ये परत घेतला, मग तिथे आल्यानंतर त्या कोमातच होत्या, पण स्टील अगेन जो त्यांचा कॉन्शियस अवेअरनेस जो झालेला होता, त्यांना ते जाणवत होतं की म्हणजे सडनली त्यांच्या बॉडीचे जे निकामी झालेले अवयव होते ते पुन्हा कार्यरत होऊ लागलेले होते. त्यांच्या किडनी पुन्हा वर्क करू लागलेल्या होत्या. आणि मग डॉक्टरांकडून असा मेसेज देण्यात आलेला होता की त्यांच्या किडनी पुन्हा कार्यरत होत आहे, there is a still hope. आणि मग मगाश आधी थोड्या वेळापूर्वी त्यांच्या ज्या नातेवाईकांचे दुःखाचे जे एक्सपिरियन्स होता तो त्यांनी केलेला एक्सपिरियन्स आणि नंतर ही बातमी ऐकल्यानंतरचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदाचा एक्सपिरियन्स तो त्यांनी एक्सपिरियन्स केला. आणि मग जेव्हा त्यांना हे झालं, होश आला, म्हणजे काय म्हणतात, त्यांना जेव्हा जाग आली, त्या हे झाल्या, बेशुद्धावस्थेतून जाग्या झाल्या, मग त्यांनी नवऱ्याला त्यांचं आणि डॉक्टरांचं जे झालेलं संभाषण होतं ते अगदी म्हणजे 40 पावलं असं सांगितलं आहे की 40 पावलं लांब इतकं ते संभाषण झालं होतं डॉक्टरांचं त्यांच्या नवऱ्यामधलं. ते सविस्तरपणे त्यांनी त्यांच्या नवऱ्यांना सांगितलं. तर त्यांचा नवरा खूप आश्चर्यचकित झाला की तुला कसं माहिती हे, आम्ही तर इतक्या लांब बोललो होतो आणि तू तर कोमात होतीस. मग शी सेड की मला माहीत नाही की मला कसं माहिती आहे, पण अगेन खूप साऱ्या गोष्टी आहेत की मला तुला ज्या सांगायच्या आहेत. आणि मग त्यांचे नंतर मग ह्या पुस्तकामध्ये त्यांची डिस्चार्जची जर्नी आहे. मग त्यांना डिस्चार्ज, मग त्यांचं म्हणजे एकतर शक्यच नव्हती, म्हणजे जगणारच नाही हेच होतं. आणि मग डॉक्टर ऑल्सो शॉक्ड की ह्या वाचल्या कशा, जगल्या कशा. मग ती सगळी त्यांची जर्नी ती एक्सप्लेन आहे. मग डिस्चार्ज नंतरचे त्यांचे काही दिवस आणि नंतर मग समाजासाठीचं त्यांचं काही कार्य चालू झालं. आणि हे NDEचा त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो पुस्तक लिहायचं त्यांनी कसं ठरवलं, त्या आजारातून त्या पूर्ण कशा बऱ्या झाल्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना कॅन्सर का झाला, म्हणजे लहानपणापासून त्या कशा प्रकारचं आयुष्य जगत आल्या होत्या, किंवा मी जे नेहमी म्हणते की आपल्या लिमिटिंग बिलिव्हिंग पॅटर्न्स किंवा जे आपण दूषित संस्कार घेऊन जगतो, राग, द्वेष, तिरस्कार, दुःख, गिल्ट, कमतरता, ह्या कुठल्या ना कुठल्या भावना घेऊन आपण सतत जगत असतो. मग अशीच एक कमतरतेची आणि गिल्टची भावना त्या घेऊन जगत होत्या. आणि मग त्याचा कसा त्रास होत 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 त्या आयुष्याला कोसत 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 मग त्याचं रूपांतर कसं मग त्यांच्या आजारात झालं आणि मग एकंदरीत कसा तो आजार झाला, अशी रिअल स्टोरी आहे. एकंदरीत कॅन्सरपासून ते मृत्यूपर्यंत आणि अगेन कमबॅक, पुनर्जन्म, मृत्यूच्या दारातून अगेन कमबॅक, ही खूप सुंदर जर्नी आहे त्यांची. सो नक्की वाचा. Dying to Be Me हे इंग्लिश नाव आहे, इंग्लिश व्हर्जन आहे आणि त्या दिवशी माझा मृत्यू झाला हे मराठी व्हर्जन आहे. तुम्हाला जी लँग्वेज भावते, जी समजते त्याच्यात वाचा, बट नक्की वाचा. धन्यवाद.